नमस्कार, माझे नाव क्रांती कृष्णा तांबोळे.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी लक्ष्मण जाधव.
नमस्कार, माझे नाव श्रुती राजकिरण येडे. नमस्कार, माझे नाव मैथिली विनायक.
नमस्कार, माझे नाव प्रांजल आनंद कथे.
अ, हे अ, सो सौर ऊर्जेचा उपयोग हा प्रोजेक्ट आहे. ते तिकडे सोलार ठेवलेला आहे. त्या त्यामध्ये
त्या सोलार
त्या सोलारवर ही लाईट लाईट ते लाव पूर्ण त्या सोलारवर लाईट. ह्याचा उपयोग हे की अ, ज- देश भारतातच नाही तर पूर्ण जगात इलेक्ट्रिसिटीचा वापर होत आहे. त्यामुळे खूपच पैसे खर्च होत आहे वगैरे. पण सोलारमध्ये एकदा खर्च केला तर पुन्हा कवाच तुम्हाला खर्च करायची गरज नाही.
आणि सौर ऊर्जा अशी आहे की ती कधीच संपणार नाही.
सोलार ही आणि सोलार ऊर्जेवर आपण लाईट, बॅटरी व शेतीचे अवजार व मशीन्स वगैरे पण चालू शकतो. त्या माध्यमाने आपण घरातील लाईट आणि चार्जिंगच्या गाड्या पण चालू शकतो. धन्यवाद.
बरं, आता दिवसा आपण सोलरचा वापर क- करू शकतो, संध्याकाळच्या वेळेला कसा करणार?
इथं बॅटरी स्टोअर होतो ना, ते सगळं चार्ज होतं, सगळं चार्ज होता सोलार.
संध्याकाळी तिथं बॅटरीमध्ये स्टोअर व्हायला ते मग मग ते रात्री पण चालू, मग ते रात्री वापरू शकतो.
आणि आठ दिवस सूर्यप्रकाश नाही झाल्यावर
नाही, ह्याच्यात
त्याच्यामध्ये
आठ दिवस पुरवली काय असतं का?
दहा दिवसापर्यंत ही बॅटरी
उपकरणे जास्त वापरल्यानंतर, उपकरणे जास्त वापरले आपण, कसं स्टोरेज, मोटर, फॅन, सगळे उपकरणे चालू केले आपण.
आपण
हे हे गाडी, हे ते सगळं
मोठी बॅटरी असते ना, त्यामध्ये जास्त
हा
त्याच्यामध्ये स्टोअर करू शकतो आपण.
होत.
मोठी म्हणजे किती?
एवढं.